नमस्कार, मी आज शेंगदाण्याचं लाडू बनवणार आहे. शेंगदाणा, सुकं खोबरं, गूळ. हे लाडू कशासाठी? लहान मुलासाठी. आता गणपती बाप्पा येत आहेत, त्या प्रसादीसाठी असे बनवणार आहेत. ते रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे लाडवासाठी साहित्य आहे बघा, घेतलं आहे मी 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी गूळ, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि या 6-7 वेलची घेतली. हे मी शेंगदाणे भाजून घेणार, खोबरं भाजून घेणार. हे भाजून सोलून थंड करून मग मिक्सरला लावणार. हलके फुलके सोपं लाडू, एकदम महिनाभर टिकणार आहे. जास्त साहित्य नाही त्याच्यासाठी. हे बघा, शेंगदाणे असं चांगलं भाजून घ्यायचे, साल फुटंपर्यंत वरची, काळं करायचं नाही. चांगलं भाजले मग थंड करून सोलून घ्यायचे. तसं खोबरं पण भाजूनच घ्यायचं आहे हलकं, मंद गॅस करून. याला काय साहित्य जास्त वापरायचं नाही आपण, याला तुपातलं नाही असं काय करायचं, हलकं फुलकं आपलं साधी सोपी रेसिपी. शेंगदाणा आपलं भाजून झाले, आता हे खोबरं मंद गॅसवर हलकं भाजून घ्यायचं आहे, कारण मग शेंगदाण्याला पण त्या तेल सुटतं आणि खोबऱ्याला पण. ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला लावून बारीक करून, थोडं लाल करून घ्यायचं खोबरं, कारण खोबरं शेंगदाणं चांगलं भाजून घेतलं म्हणजे ते 15 दिवस महिनाभर तरी नाही खराब होत हे लाडू, टिकतात चांगले. बस. हे बघा, आपलं शेंगदाणे भाजून सोलून घेतलं साफ. हे खोबरं, हा गूळ, सगळे असं मिक्सरला लावून घेणार.
आणि वेलची सोलून घेतली. आता मिक्सरला लावून घेणार बारीक करून. हे बघा, सगळं मिक्सरला मी आता बारीक करून घेतलं आहे. मिक्सरला एकदम बारीक नाही केलं आहे, रवळ केलं आहे. हे बघा, याचा आता लाडू बांधून घेणार. हे बघा कसं झालं. त्या खोबऱ्याला शेंगदाण्याला तेल सुटलं ना, आणि गूळ.
याच्यात तूप वगैरे वापरण्याची गरज नाही ना?
नाही, काय नाही, त्याला दुसरं काय नाही अजिबात.
आता हे लाडू बांधून घ्यायचे.
आता ह्याला हे बांधून घ्यायचं छोटे छोटे असं, एकदम मोठं नाही बांधायचे. असं साधी सोपी रेसिपी, जास्त कटपट पण नाही, जास्त साहित्य पण नाही. हे बघा कसं लाडू येतात ते. असं बरणीत भरून ठेवलं तरी काचेचे एक महिनाभर चांगलं राहतील. बांधायला पण कठीण नाही जात, एकदम सोपं.
ते प्रमाण योग्य पाहिजे.
हां, शेंगदाणे, गूळ, खोबरं सगळं. कारण त्या खोबऱ्याला ना शेंगदाण्याला तेल सुटतं, भाजले ना गरम गरम मस्त येतात लाडू. हे बघा लाडू तयार झाले शेंगदाण्याचे. मस्त हलकं फुलकं साधी सोपी रेसिपी. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कोण काय करीत नाही, कमेंट पण करीत नाही कोण.